चितळाच्या धडकेत सीआरपीएफ जवानाचा मृत्यू. गडचिरोली येथील सीआरपीएफ कॅम्पमध्ये कार्यरत असलेले जवान सुट्टीवर दुचाकीनं भंडाऱ्याकडे येत होते. यावेळी भंडारा परभणी मार्गावरील दवडीपारच्या जंगल परिसरात अचानक एक चितळा रस्ता ओलांडत असताना सीआरपीएफ जवानाच्या दुचाकीला धडकला. या अपघातात सीआरपीएफ जवानाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि ते रस्त्यावर कोसळले. यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांना उपचाराकरिता रुग्णालयात नेत असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. दयालराव क्षीरसागर, वय 47 असं मृत सीआरपीएफ जवानाचं नाव आहे. भंडाराजवळील शहापूर येथील ते रहिवासी असून सुट्टीवर येत असताना हा अपघात घडल्यानं त्यांच्या कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. यावेळी शहीद जवान दयालराव क्षीरसागर यांना मानवंदना देण्यात आली. त्याप्रसंगी सीआरपीएफचे अधिकारी, कर्मचारी, भंडारा जवाहरनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार व पोलीस कर्मचारी, सेवानिवृत्त मिलिटरी जवान यासह असंख्य नागरिक उपस्थित होते.